अमेरिकेतून भारतासाठी एक मोठी आनंदाची बातमी येते, थेट आपल्या अर्थव्यवस्थेशी ही जोडलेली आहे. Trump म्हणाले, मोदींनी Russia कडून तेल खरेदी थांबवण्याचं कबूल केलं. खरंच का? 50% टॅरिफ हटणार का? भारतीय निर्यात आणि इंधनाचे दर एका निर्णयाने देशाचं भविष्य कसं बदलणार? नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. माजी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर लावलेला टॅरिफ कमी करण्याचे संकेत दिलेत. जर हे झाले तर अमेरिकेत भारतीय मालाची निर्यात पुन्हा वाढेल, फार्मा कंपन्यांना मोठा दिलासा मिळेल. पण ही आनंदाची बातमी देताना Trump यांनी एक असा दावा केला ज्यामुळे जगात खळबळ माजली आहे. दावा थेट Narendra Modi आणि Russia कडून भारताच्या तेल खरेदी धोरणाशी संबंधित आहे. Trump म्हणतात, पंतप्रधान मोदींनी त्यांना स्पष्ट सांगितलं, भारत Russia कडून तेल खरेदी बंद करणार आहे. मोदींचा मित्र फॉर्म्युला, अमेरिका रशिया संबंध आणि जग नव्या युगात. पण भारतावर राहणार का टॅरिफचा भार? युक्रेन युद्धानंतर भारताने Russia कडून स्वस्त दरात मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करत अमेरिकेचा दबाव झेलला. अमेरिकेने त्यावर 50% टॅरिफ लावलं, औषध कंपन्यांवर तर 100%. या टॅरिफमुळे अमेरिकेत आपली निर्यात 70% कमी, फार्मा आणि टेक्स्टाईलला सर्वात मोठा झटका. आता Trump म्हणतात, जर भारताने Russia कडून तेल खरेदी थांबवली तर टॅरिफ काढू शकतो. पण इथंच धोक्याची घंटा वाजते, कारण ट्रम्पने टॅरिफ कधी काढणार हे स्पष्ट नाहीये. जर भारताने तेल खरेदी थांबवली आणि टॅरिफ काढला नाही तर दुहेरी फटका, महाग इंधन, कमी निर्यात. तुम्हाला काय वाटतं, भारताने Russia कडून तेल खरेदी थांबवणं योग्य आहे का, की अमेरिकेच्या आश्वासनांवर विश्वास ठेवावा? मंडळी, ही आनंदाची बातमी आहे, पण शर्यतीसह मोदी सरकारला आता अत्यंत सावधपणे आणि दूरदृष्टीने परराष्ट्र धोरण ठरवावं लागणार आहे. भारत संकटातून बाहेर पडेल का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Bol MH, कारण इथेच मिळतात वास्तवाशी जोडलेल्या हटके बातम्या.